राजकारणी किती चाणाक्ष असतात, प्रत्येक परिस्थिती ते किती हुशारीने सांभाळतात याचा प्रत्यय काल पुन्हा एकदा मेस्सीच्या मुंबईतल्या कार्यक्रमात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ते किती चाणाक्ष राजकारणी आहेत हे पुन्हा एकदा दाखवून दिलंय. कालच्या मेस्सीच्या मुंबईतल्या कार्यक्रमात नक्की काय झालं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही परिस्थिती कशी सांभाळली, सविस्तर जाणून घेऊयात या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात थोडक्यात. जगप्रसिद्ध football player लियोनाल मेसी सध्या भारत दौऱ्यावर आहे. तो काल मुंबईच्या Wankhede Stedium इथं चाहत्यांना भेटण्यासाठी आला होता. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सचिन तेंडुलकर, अजय देवगण आणि अर्जेंटिना फुटबॉल संघातले काही दिग्गज खेळाडूही वानखेडे स्टेडियमवर उपस्थित होते. मेस्सीच्या फॅन्सची यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दीही पाहायला मिळाली होती. कार्यक्रम सुरळीत सुरू असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जेव्हा उपस्थितांना संबोधित करण्यासाठी माईक हातात घेतला तेव्हा मेस्सीच्या फॅन्सने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हुंटिंग करण्यास सुरुवात केली. नमस्कार मुंबई असं म्हणून फडणवीस यांनी भाषणाला सुरुवात करताच हा सगळा प्रकार घडला. मेस्सीला पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांना इतर सेलिब्रिटींचा किंवा राजकीय नेत्यांचा सहभाग आवडला नाहीये, त्यामुळे हा सर्व प्रकार घडलाय आणि प्रेक्षकांच्या या प्रतिक्रिया उमटल्यात. या परिस्थितीची जाणीव होताच मुख्यमंत्र्यांनी तत्काळ आपल्या बोलण्याची दिशा बदलली. त्यांनी तत्परता दाखवत लगेचच गणपती बाप्पा अशी घोषणा दिली. या घोषणेनंतर स्टेडियमवर जमलेल्या प्रेक्षकांनी लगेचच मोरया असा जयघोष केला. यामुळे हुंटिंगचा आवाज लगेचच थांबला आणि स्टेडियमचं वातावरण पुन्हा एकदा बदललं. मुख्यमंत्र्यांच्या या खेळीचं सगळ्या स्तरातून कौतुक होतंय. फडणवीसांच्या या खेळीनं सगळ्यांनाच दाखवून दिलंय की ते किती चाणाक्ष राजकारणी आहे. मेस्सीच्या भारत दौऱ्याची सुरुवात पश्चिम बंगालमधील कोलकाता येथील साल्ट लेक स्टेडियमवर झाली. मात्र इथं आयोजकांच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे मोठा गोंधळ आणि नाराजी पाहायला मिळाली होती. हजारो रुपयांचं तिकीट घेऊनही चाहत्यांना मेस्सीची साधी झलकही पाहायला मिळाली नव्हती. VIP आणि राजकारण्यांनीच मेस्सीला घेरल्याचा आरोप करत संतप्त झालेल्या चाहत्यांनी स्टेडियममध्ये चक्क बाटल्या आणि खुर्च्यांची तोडफोड केली होती. यामुळे मेस्सीचा कोलकाता दौरा अवघ्या 20 मिनिटातच आटोपला. या गोंधळामुळे पश्चिम बंगालच्या फुटबॉल संस्कृतीवरही मोठ्या प्रमाणात टीका झाली. तर मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना चाहत्यांची माफीही मागायला लागली होती. या उलट मेस्सीचा हैदराबाद दौरा अत्यंत सुरळीत झाला. हैदराबादच्या राजीव गांधी आंतरराष्ट्रीय स्टेडियममध्ये चाहत्यांनी प्रचंड उत्साह दाखवला. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या उपस्थितीत मेस्सीने चाहत्यांशी संवाद साधला, मुलांना फुटबॉलचे धडे दिले आणि सेलिब्रिटी मॅचही तो या ठिकाणी खेळला. तर आज मेस्सी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार आहे. मेस्सीच्या या भारत दौऱ्याने त्याच्या फॅन्समध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. अशाच बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.